मोठमोठे पक्ष आहेत, पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राज्यातलेच नेते नाही तर राष्ट्रीय नेते देखील जिल्ह्यात दाखल झाले. कसं पाहता, आपण एक अपक्ष आहात, अपक्ष उमेदवारी आपली आहे, जनतेत कसा त्याचा संदेश आहे काय?
पक्षांचे राष्ट्रीय आणि राज्यातले नेतेच काय, ते इतके हतबल झालेले आहेत की ते आता नाचे सुद्धा आणायला लागलेले आहेत. आज गोविंदा चिखली शहरामध्ये आहे. मला सांगा, हे गोविंदा हे निष्क्रिय खासदार होते, काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली होती. राम नाईक सारख्या चांगल्या संस्कारी चांगल्या व्यक्तिमत्वाला पाडून ते खासदार झाले, परंतु त्यांनी काही ठसा उमटवला नाही.
बुलढाणा लोकसभेचे मतदान हे 26 एप्रिलला होऊ घातलेलं आहे. प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या एकमेकावर या ठिकाणी धडाडत आहेत. आपल्यासोबत वन बुलढाणा मिशनचे *अध्यक्ष संदीप शेळके आहेत. ते अपक्ष उमेदवार म्हणून या लोकसभेसाठी निवडणूक रिंगणात उभे टाकलेले आहेत. काय नेमके त्यांचे उमेदवाराचे काय नेमके प्रश्न आहेत जनतेचे, ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांना कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे जिल्हाभर ते देखील त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. भाऊ, सांगाल की जिल्हाभर आपले रथयात्रा झाली, परिवर्तन रथयात्रा झाली, त्याच्यानंतर आपल्या सभा झाल्यात, कसा प्रतिसाद एकंदरीत जिल्ह्याभरातून मिळतो आणि किती सभा आपल्या जिल्ह्याभरात झाल्या?
सभा तर मलाही सांगता येणार नाही, कारण 700च्या वर गावांमध्ये मी पोहोचलेलो आहे. परिवर्तन रथयात्रा, पदयात्रा, 70 ठिकाणी संवाद मेळावे, महिला मेळावे, कष्टकरी शेतकरी मेळावे, आमचे बूथ मेळावे, या वेगवेगळ्या माध्यमातून मी सातत्यानं जनतेसमोर आणि माझ्या सहकाऱ्यांसमोर माझी भूमिका मांडलेली आहे. प्रचंड फिरलो, गावोगावी गेलो, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांना, पत्रकार बांधवांना, शेतकरी, शेतमजूर, निराधार, भूमिहीन, अपंग, माझे युवक, माता भगिनी, युवक असतील, माता भगिनी, प्रत्येकाला भेटलो, प्रत्येकाशी संवाद साधला. जनतेचा प्रतिसाद प्रचंड आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये परिवर्तन अटळ आहे.
मोठमोठे पक्ष आहेत, पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी राज्यातलेच नेते नाही तर राष्ट्रीय नेते देखील जिल्ह्यात दाखल झाले. कसं पाहता, आपण एक अपक्ष आहात, अपक्ष उमेदवारी आपली आहे, जनतेत कसा त्याचा संदेश आहे काय?
पक्षांचे राष्ट्रीय आणि राज्यातले नेतेच काय, ते इतके हतबल झालेले आहेत की ते आता नाचे सुद्धा आणायला लागलेले आहेत. आज गोविंदा चिखली शहरामध्ये आहे. मला सांगा, हे गोविंदा हे निष्क्रिय खासदार होते, काँग्रेसने त्यांना उमेदवारी दिली होती. राम नाईक सारख्या चांगल्या संस्कारी चांगल्या व्यक्तिमत्वाला पाडून ते खासदार झाले, परंतु त्यांनी काही ठसा उमटवला नाही आणि आता त्यांना या महायुतीला आणायची गरज पडते. अरे बाबा, जनता इथली आहे, जनतेला तुम्ही गोविंदा किंवा एखादी नटनटी आणून काय सांगणार आहात? माझ्याकडे पक्ष बॅनर नाही, मी सुद्धा सेलिब्रिटी आणू शकत होतो, पण सेलिब्रिटी आणून काय होणार आहे? संदीप शेळके काय करणार ते सांगितलं पाहिजे. आणि तुम्ही 15 वर्ष आमदार राहिले, 15 वर्ष खासदार राहिले ते सांगा ना. इतर सेलिब्रिटी आणून काही होणार नाही. हे फक्त त्यांचं कुठेतरी गर्दी आमच्या मागं सुद्धा हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि राज्यातले कितीही नेते आले, राष्ट्रीय पक्षाचे नेते आले तरी तुम्ही त्यांच्या सभा पहा, त्यांच्या सभेला जाणारी गर्दी पहा. फक्त आता काहीतरी जावं लागतं या भावनेनं लोक जात आहेत. नाहीतर पक्ष फाटाफुटीमुळं, खाली सोयाबीन कापसाच्या भावामुळं एवढा उद्रेक आहे, बेरोजगारीमुळे एवढा उद्रेक आहे. गावोगावी पांधन रस्ते असतील, गावाचे रस्ते असतील, चांगल्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था नाही आहेत. इतके असंख्य प्रश्न ग्रामीण भागामध्ये, शहरा भागामध्ये, नागरी वस्त्यांमध्ये आहे की त्याच्यामुळं या जनतेच्या मनामध्ये आक्रोश आहे. त्यांनी किती राष्ट्रीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आले, राज्यातले नेते आले किंवा असे नाचे जरी आणले तरी यामध्ये काही परिस्थितीमध्ये बदल होणार नाही. जनतेनं सक्षम पर्याय निवडलेला आहे आणि तो वन मिशन आहे असं माझं मत आहे.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की आपलं जे विजन आहे ते आपण घेऊन जाणार आहात, परंतु या ठिकाणी शेतकरी नेते म्हणून हे देखील अपक्ष उमेदवारी या ठिकाणी लढत आहे. कसं पाहता या तीनही उमेदवारांमध्ये आपण त्या ठिकाणी विजयश्री गाठणार आहात का, कसं वाटतं?
नाही, आता हा प्रश्न तुम्ही विचारला, हे खुलं बोलण्याचा विषय नाही, परंतु जनतेच्या मनामध्ये सुद्धा काही वेळेस परसेप्शनच्या माध्यमातून संभ्रम तयार होत असतो. तुम्ही शेतकरी नेत्यांवर बोलल्यापेक्षा हे जे सगळे नेते आहेत, तर मला एक सांगा की इतक्या पद्धतीनं ताकदीनं संपर्क केलेला कोणता उमेदवार आहे? मी 700च्या वर गावांमध्ये गेलो, लाखो लोकांना भेटलो, माझी भूमिका सांगितली. तुम्ही वन बुलढाणा मिशनचा जनतेचा जाहीरनामा वाचा. इतका म्हणजे संदीप शेळकेचा वन मिशनचा म्हणून नाही आहे, इतकं सुंदर डॉक्युमेंट, इतकं चांगलं डॉक्युमेंट जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात आजपर्यंत कोणत्याही नेतृत्वानं, पक्षानं बनवलेलं नाही आहे. तो एक मुद्दा आहे. दुसरं, राष्ट्रीय पक्ष असतील, राज्यातले असतील किंवा अपक्ष असतील, या कोणाकडेही एवढ्या चांगल्या पद्धतीनं बूथ बांधणी झालेली नाही आहे, त्यांनी बूथवर काम केलेलं नाही. त्याच्यामुळं त्यांचे काय मायनस पॉईंट आहेत त्याच्यापेक्षा माझ्याकडं प्रचंड सकारात्मक मुद्दे आहेत. आमची सकारात्मक पद्धतीनं वाटचाल सुरू आहे, ते मी सांगू शकतो.
निश्चितच आपण सकारात्मकदृष्ट्या या ठिकाणी काम करणार असल्याची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली आहे.